रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजचा एकदम छोटासा हा व्हिडिओ असणार आहे आणि यामध्ये माझ्याने जी चूक झालेली आहे ती चूक तुमच्याने जर का झाली तर तुम्ही कशा पद्धतीने दुरुस्त करणार हेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पूर्ण शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला कळणार आहे. तर तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असेल, हे जे पॅटर्न आहेत ना प्रिन्सेस कटचे, तर हे एक बाजूचे जे पार्ट आहे त्याला बघा इथं कट लागलेला आहे. तर हा कट न कळत लावला गेला किंवा blouse कटिंग करत असताना हा एवढा कापड कट झाला आणि एकावर एक पॅटर्न मी ठेवत असताना मग हा माझा ब्लाऊजच्या पॅटर्नमध्येच कट आलेला आहे. आता हा कट आपण कसा दुरुस्त करणार याचीच आपण आज इथं सविस्तर माहिती बघ. आपल्याने न कळत झालेली चूक अशी दुरुस्त करा की त्याला आपण डिझायनर पॅटर्नचं नाव देऊ शकतो, जसं की मी आजच्या ह्या व्हिडिओत तुम्हाला दाखवते. तर बघा इथं मी अस्तर जे आहे ना ते आहे तसं जे व्यवस्थित असं स्टिच करून घेते. म्हणजे सर्वप्रथम आपण मेन कापडला अस्तर स्टिच करून घेतोय आणि नेमका हा जो कटवाला पार्ट आहे ना तो माझा उजव्या बाजूला येणार आहे, म्हणजे ब्लाऊजच्या उजव्या साईडला हा कट झालेला पार्ट येतोय. किंवा तुमचा जर न कळत असा कट झाला तर तुम्हाला तो पार्ट उजव्या बाजूला घ्यायचा आहे, तेव्हा तुम्हाला मी जे सांगते ते पॅटर्न इथं बनवता येणार आहे. ठीक आहे, एक्स्ट्राचा जो काही कापड होता तो मी कट केला आणि blouse एकदम सुंदर असं मी हे तयार करून घेतलेलं आहे. शिवाय हा जो काही कट आहे तो आपण इथं कट न करता त्याला खूप सुंदर असा लुक आपण देणार आहे. तर आता हे दोन्ही पार्ट आपले सेम तयार झाले. आता हा कट लावलेला इथं असा दिसतोय आणि ब्लाऊजला थोडासा आपण साडीचा कापड कट केलेला होता की जेणेकरून आपण पायपिंग वगैरे त्याची बनवणार असं म्हणून, किंवा जो कोस असतो तो पण आपण इथं काढलेला होता. तर जो साडीचा कापड आहे ना तोच आपण इथं पॅटर्नसाठी यूज करणार. तर मी स्केलच्या मदतीने क्रॉस अशी लाईन मार्किंग केलेली आहे, बघू शकता. अशा पद्धतीने क्रॉस लाईन मार्किंग केल्यानंतर मी तिथंच असं व्यवस्थित कट करून घेते. आता आपण हा जो काही कापड आहे तो सीधा उलट बघायचा आणि अशा पद्धतीने क्रॉसमध्येच मी इथं टिप टाकून घेणार आहे. आता ही एक टिप टाकून झाली का हा जो कापड आहे तो वर करायचा आहे आणि संपूर्ण पॅटर्नला आपण व्यवस्थित आहे तसा स्टिच करून घेणार आहेत. तर एकदम डिझायनर लुक आपल्याला ह्या पॅटर्नमुळे मिळत असतो. आणि असं तर बघा आता बऱ्याचशा मैत्रिणींची आवड असते, भरपूर मैत्रिणी मला सांगतात जर का काठापदरचे blouse असेल, काठ फक्त बाह्यांवरती असतो तेव्हा छोटासा जो काठ उरलेला असतो ना तो काठ इथं लावण्यासाठी मला कस्टमर सांगत असतात. पण आता ह्या कस्टमरच्या ब्लाऊजमध्ये मात्र थोडं वेगळं होतं की तो कट झालेला होता आणि मग तो कट मी अशा पद्धतीने दुरुस्त केलेला आहे. तर ब्लाऊजला अजूनच खूप सुंदर लुक आला. तर मग मैत्रिणींनो, तुमच्यासोबत पण जर का असं झालं, न कळत तुमच्याने जर का पॅटर्न कुठं कट झालेलं असेल तर त्याला तुम्ही एकदम डिझायनर लुक कशा पद्धतीने देऊ शकता, यासाठीच मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की तुम्हाला पण न भीती असं म्हणजे मनात तुमच्या भीती नको राहायला की आता आपलं कसं होईल किंवा आपलं हे पॅटर्न चुकलेलं आहे, कट लागला मग कस्टमर आपल्याला बोलेल काय किंवा blouse बिघडून जाईल का कस्टमरचं, अशी कुठलीच मनात भीती न ठेवता तुम्ही अशा पद्धतीने पॅटर्न तयार करून देऊ शकता. तर ही छोटीशी ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.